लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे. त्याचबरोबर सर्वांचं लक्ष या निवडणुकीकडे लागून आहे. पण जोरदार चर्चा सुरू होती की महायुतीमध्ये नाराजी आहे. त्याच पद्धतीनं ही नाराजी आता उघडपणे दिसून येत आहे. शिवसेनेचे शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांची भाजपवर जोरदार टीका. भाजप हे किळसवान दहशतवाद, बलात्कार केल्यासारखी भाजपची वागणूक आहे. असं जर वागणूक भाजपची असेल तर महाराष्ट्राची परंपरा इतकी वैभवशाली आहे, ती परंपरा उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईत राज्य मंत्रिमंडळ बैठक होती. मंत्री मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर ही बैठक पार पडली. मात्र या बैठकीला शिवसेना पक्षाच्या एकही मंत्र्यांनी हजेरी लावली नाही. शिवसेनेच्या सर्वांचे सर्व मंत्र्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकला. या बैठकीला शिवसेनेतर्फे फक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच उपस्थित होते. बाकी शिवसेनेचा एकही मंत्री उपस्थित नव्हता. सुरुवातीला निधी वाटपावरून शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाराजी असल्याचं बोललं जात होतं. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमुळे गेल्या काही दिवसात शिवसेनेच्या अनेक स्थानिक नेते तसंच पदाधिकाऱ्यांनी भाजप प्रवेश केला आहे. महाराष्ट्रभर भाजपात इनकमिंग झाली, त्याचा फटका शेवटी शिवसेनेला बसणार आहे. हेच राजकीय नुकसान लक्षात घेऊन शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाराजी पसरली असून त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर थेट बहिष्कार घेतला. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या या नाराजीमुळे राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. बैठक झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे सर्वच मंत्र्यांनी मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची भेट घेतली. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचं दालन मंत्रालयातील सातव्या मजल्यावर आहे. तिथे जाऊन शिंदे तसंच त्यांच्या मंत्र्यांनी फडणवीस यांची भेट घेतली. बैठकीत भाजपतील इन्कमिंगबद्दल चर्चा झाली. या चर्चेदरम्यान उल्हासनगरमध्ये तुम्हीच याला सुरुवात केली आहे, तुम्ही केलं तर चालून घ्यायचं, असं चालणार नाही, असं फडणवीसांनी सांगितल्याचं बोललं जात आहे. तसंच यापुढे एकामेकांच्या पक्षात एकामेकांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना प्रवेश देऊ नका, असंही फडणवीसांनी सांगितलं आहे. शहाजीबापू पाटील यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतर इकडं काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट सांगितलं, काही दिवसानंतर हे जे आत्ता शहाजीबापूंची कळ आहे ही असह्य होईल आणि ती एकदा असह्य झाली की यांना भाजप सत्तेतून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही. एकनाथ शिंदे यांच्या पक्षातल्या काही नेत्यांना भाजपने जाहीर पक्षप्रवेश दिला, त्यामुळे महायुतीमध्ये मोठी नाराजी सुरू झाली आहे. त्याचबरोबर आदित्य ठाकरे यांनी देखील ट्विट करत म्हटलं आहे, चोर मचाई शोर. त्यांनी म्हटलं आहे की मंत्र्यांना बैठकीवर बहिष्कार टाकण्याचा काहीच अधिकार नव्हता. त्यांना राग आला म्हणून बहिष्कार टाकणं चुकीचं आहे.
तुम्ही एक जबाबदार मंत्री आहात, त्यामुळे असं वागणं चांगलं नाही. कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकल्यामुळे बरेच मंत्री नाराजी असल्याचं समोर आलं आहे. तर Devendra fadnavis यांनी स्पष्ट सांगितलं, तुम्ही सुरुवात केली उल्हासनगरमध्ये भाजपचे तुम्ही काही नेत्यांना प्रवेश घेतला, त्यामुळे आम्ही आता सुरुवात केली आहे. त्यामुळे आता कुठेतरी महायुतीमध्ये नाराजीचा सूर सुरू आहे. त्याचबरोबर महायुतीच्या अंतर्गत कलहामुळे बद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.